नमस्कार मित्रांनो, आवळा आवळ्याचे फायदे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई परिपूर्ण असते, ज्यामुळे तुमची त्वचा टवटवीत होते आणि त्या दिसण्या ते त्वचा टवटवीत दिसण्यासाठी जे आवश्यक असते ते कोलॅजिन वाढवण्यास आवळा मदत करते. आवळा खाण्याचा सगळ्यात फायदा आणि त्याचा उपाय काय आहे तो मी तुम्हाला सांगते. आवळा खाणे, सकाळी रिकाम्या पोटी आवळ्याचे सरबत पिणे हा आवळ्या खाण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. यामुळे कोलॅजिन घटण्याचे प्रमाण कमी होते. यामुळे त्वचेची कांती आणि केसांचे सौंदर्य वाढते. असा गुणकारी आवळा तुम्ही नक्की खा. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे सफरचंद खाण्याचे फायदे. सफर दररोज एक सफरचंद खाल्ले तर तुम्ही नक्कीच अकाली वृद्ध होण्यापासून थांबवू शकता. यामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे त्वचा आरोग्यदायी होऊन त्वचेला अकाली सुरकुत्या पडण्याचे प्रमाण कमी होते. यामुळे त्वचा टवटवीत त्वचा मिळण्यासाठी तुम्ही दररोज एक सफरचंद खा. याशिवाय तुम्ही त्याचा फेसपॅक करूनही लावू शकता. सफरचंदाचा गर चेहऱ्याला लावून दहा मिनिटे राहू द्या आणि त्यानंतर चेहरा धुवा. अशा प्रकारे तुम्ही सफरचंदाचा फायदा मिळवून त्वचा टवटवीत आणि यंग ठेवू शकता. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बदाम खाण्याचे फायदे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. बदाम खा आणि आरोग्य राखा. बदाम हा बदाम जे आहे याच्यामध्ये फायबर असते, प्रथिने असते, व्हिटॅमिन ई असते, मॅग्नेशियम असते, मॅग्ने मॅग्नीज असते, तांबे असते, फॉस्फरस असते, कॅल्शियम असते, जस्त असते. या सर्वांचा उत्कृष्ट स्रोत हा बदाम असते. वजन कमी करणे, हाडांचे आरोग्य चांगले राखणे, तुमचा मूड सुधारणे, उच्च रक्तदाब नियंत्रित करणे तसेच चयापचन क्रिया सुधारण्यासाठी बदाम उपयुक्त असल्याचे संशोधनातून समोर आलेले आहे. बदामामुळे मधुमेहासारखा धोका कमी होतो असाही दावा केलेला आहे. शिवाय दिवसातून दोन दोनदा बदाम खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवता येते. बहुतेक लोक बदाम भाजलेले किंवा कच्च्या स्वरूपात खातात, पण भिजवलेले बदाम खाणे हे अधिक फायदेशीर असते. म्हणजे भाजलेले बदाम किंवा कच्चे बदाम यापेक्षा भिजवलेले बदाम जे असतात, म्हणजे चार पाच तास भिजवून ठेवलेले ते खाल्ले तर ते अधिक फायदेशीर असतात असे तज्ज्ञांचे मत आहे. बदाम रात्री भिजत ठेवून सकाळी नाश्त्यानंतर दोन खावेत, तर संध्याकाळी तीन भिजवलेले बदाम खावेत. बदामच्या सालीमध्ये टॅनिन नावाचा घटक असतो. टॅनिनमुळे बदामात असलेले उपयुक्त पोषक घटात पोषक घटक शरीरात शोषण्यास अडथळा निर्माण होतो. त्याशिवाय बदामाचे साल पचायला खूप जड असते, त्यामुळे भिजवलेले बदाम जे आहेत हे खावे. बदाम भिजवून ठेवल्याने मऊ होतात आणि त्याची साल काढण्यास सोपी जाते, त्यामुळे भिजवलेले बदाम साल काढून खायचे असते. त्याच्यामध्ये टॅनिन असते आणि ते जे पोषक घटक असतात बदामामध्ये ते शरीरात शोषू देत नाही, त्यामुळे भिजवलेले बदाम साल काढून खायचे आहेत. ओके, रात्री कोमट पाण्यात बदाम भिजवल्याने यातील फायटिक आम्लाचे प्रमाण कमी होते, त्यामुळे कोमट पाण्यात नाही भिजवायचे आहे. ओके, आम्लाचे प्रमाण जास्त झाल्यास आपल्या शरीरात कॅल्शियम, झिंक आणि मॅग्नीजची कमतरता भासू शकते. म्हणून कायम भिजवलेल्या बदामाचे सेवन करायचे आहे. भिजवलेल्या बदामांमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असते, जे टाईप टूच्या मधुमेह असलेल्या लोकांसाठी उपयुक्त असते. ज्यांना मधुमेह नाही त्यांनीसुद्धा भिजवलेले बदाम खाल्ले तरी चालतील. असं नाही की फक्त मधुमेह असल्यानेच खायचे आहे. लोकांसाठी उपयुक्त असतात ज्यांना टाईप टूचा मधुमेह आहे, टाईप टूचा डायबिटीस आहे. योग्य प्रमाणात मॅग्नेशियमचे सेवन केल्यास शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदयविकाराचा झटका कमी होतो, स्ट्रोकचा धोका कमी होतो. जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटमुळे भिजवलेले बदाम हे पचनसंस्थेच्या समस्यांपासून कर्करोगास कारणीभूत ठरणारे घटक असतात त्यांच्याशी लढा देण्यापर्यंत ते फायदेशीर असते. बदाम केसांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. त्याच्या सेवनाने बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. गर्भ गर्भवती स्त्रियांसाठी बदाम हे फॉलेटचे उत्तम स्रोत असू शकते. बदामातील ई जीवनसत्वांमुळे त्वचा मऊ आणि कोमल बनण्यास मदत होते. त्वचेसाठी बदामाचे तेल वापरणे फायदेशीर असते. मात्र एका दिवसात सहा ते आठ पेक्षा अधिक बदामाचे सेवन करू नये. यामुळे वजन वाढते आणि शरीरातील उष्णता देखील वाढू शकते. त्यामुळे सहा कमीत कमी सहा किंवा आठच बदाम तुम्ही एका दिवसामध्ये खायचे आहे. मी तर म्हणेल की सकाळी दोन तीन खा, संध्याकाळी दोन तीन खा. भिजवलेले बदाम खा आणि आरोग्य राखा. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, त्यामुळे एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.